Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
YAVATMAL जिल्हा विकास समन्वयक समिती दिशा बैठक खासदार संजय देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली, महत्त्वाचे निर्णय. YAVATMAL जिल्हा परिषद येथील सभागृहात खासदार संजय देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा विकास समन्वयक समिती दिशा समितीची बैठक संपन्न झाली. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाशी निगडीत तसेच जनतेच्या ज्वलंत प्रश्नांवर या बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली. बैठकीत खासदार संजय देशमुख यांनी विविध महत्त्वाचे मुद्दे मांडत प्रशासनाला ठोस सूचना केल्या. शेतकरी प्रश्न: अनेक शेतकऱ्यांना हक्काचे विमा पैसे अद्याप मिळाले नाहीत, यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे त्वरित पूर्ण करून शेतकऱ्यांना मदत द्यावी असे निर्देश दिले. तीनशे दोन कोटी रुपयांच्या अमृत योजनेत अंतर्गत YAVATMAL शहरात अजूनही अपुरा पाणीपुरवठा होत असल्याने काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली. तसेच दिग्रस आणि दारव्हा येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या पाणीपुरवठा प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. ग्रामीण व शहरी भागात हजारो लाभार्थी प्रतीक्षेत आहेत, तातडीने घरे मंजूर करून निधी वितरण करावे अशी मागणी करण्यात आली. तसेच घरकुलासाठी सर्वेयरकडून पैसे मागितले जात असल्यास अशा प्रकारच्या तक्रारींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. अंगणवाडी व आशा सेविका भरतीत अनियमितता आढळल्याने याची तपासणी करून नियमानुसारच नियुक्त्या करण्यात याव्यात असे सांगण्यात आले. वाढत्या मागणीच्या पार्श्वभूमीवर विद्युत वितरण व्यवस्थेचे योग्य नियोजन करावे, मंजूर डीपी व नवीन सबस्टेशनची कामे वेळेत पूर्ण करावीत, तसेच विलंब करणाऱ्या कंत्राटदारांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. जिल्ह्यातील रस्त्यांची दुरावस्था लक्षात घेता तातडीने दुरुस्ती व नवी कामे सुरू करावीत अशी मागणी करण्यात आली. चालू कामे योग्य पाणीस्रोत उपलब्ध असल्यास हाती घ्यावीत असे निर्देश दिले. या बैठकीस खासदार प्रतिभाताई धानोरकर, आमदार बाळासाहेब मांगुळकर, आमदार संजय देरकर तसेच जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news Marathi.
Vidarbha news Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.